नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंदाकिनी, मनातून खा खाऊ घाला, बाकी सर्व मोह माया. आज काही कोणता पदार्थ बनवलेला नाही आहे आणि हा माझा पहिला ब्लॉग आहे. दिवाळीच्या सुट्टीला माहेरी गेले, माहेरी गेले पण इतका पाऊस होता या वर्षी ना, खूपच. रोडनी एवढा चिखल झाला होता ना, खूपच, म्हणजे चाकं ना जाग्यावर घसरत होते. तरी पण आमच्या साहेबांनी ना खूप छान गाडी चालवली. आणि तुम्ही बाहेरचं वातावरण ना बघू शकता, इतकं भारी झालं होतं ना की असं वाटत होतं की ह्या वर्षी ना सुट्टीला कोकणातच आलोत की काय. इतका घाण रस्ता आणि इतके हिरवेगार छान झाडं. पण माहेरचा रस्ता कसा पण असू द्या, तो ना मस्तच वाटतो बरं का. पण ह्या वर्षी ना शेतकऱ्यांचं ना अजिबात कापसाचं पीक त्यांच्या हाती लागणार नाही आहे. इतका पाऊस झाला आहे ना, कापूस ना पावसामुळे ना अक्षरशः काळा पडलेला आहे जाग्यावर. आणि त्यामधनं ना त्या कापसाच्या बियांचं ना अंकुर फुटायला लागलेले आहेत. आणि इतकं विहिरीन ते भरलेले आहेत ना खूपच, जसं काय हाताने पाणी आपण विहिरीतनं काढू शकतो अशा विहिरी भरलेल्या आहेत. आता हे पुढचं पाणी दिसतंय ना, ते पाणी साठलेलं नाही आहे बरं का, अक्षरशः हे विहिरीमधलं पाणी आहे. हाताने पाणी काढता येईल इतका पाऊस झालेला आहे यावर्षी. आणि हे शेतामध्ये साठलेलं पाणी आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. चिल्लर पार्टी आमची माझ्या भावाच्या गाडीत बसली होती आणि आम्ही सगळ्या लेडीज एका गाडीमध्ये बसलो होतो. आणि वाटाने जाताना ना मस्तपैकी एवढी मोठी दिंडी लागली ना, अचानक ही दिंडी कुठून आली आणि कुठून नाही आम्हालाच कळलं नाही, अचानकच दिंडी लागली. इतकी गर्दी होती ना ह्या दिंडीत, खूप मोठी दिंडी होती. आणि दिंडीसाठी ना सगळी सोय होती बरं का वाटाने, कुठं चहा पाजण्यासाठी, कुठं पाण्यासाठी सगळी व्यवस्था होती ह्या दिंडीची. आणि फायनली आम्ही पोचलो श्री क्षेत्र नारायणगड. नारायणगडाला ना धाकटी पंढरी पण म्हटलं जातं. गडावर ना इतकी एकादशी दिवशी गर्दी होती ना खूपच. आम्ही कशीबशी गाडी लावली आणि सगळ्याजणी खाली उतरलोत आणि मागनं पण गाडी लावून सगळेजण आले. आता गंध लावायला ना हा मुलगा सारखा म्हणत होता, गंध लावून घ्या, गंध लावून घ्या. मग आम्ही सगळ्यांनी गंध लावून घेतला. आणि गंध लावला ना कधीच फुकट गंध लावून घ्यायचा नाही बरं का. आणि आम्ही मागच्या दरवाजाने ना इथं प्रवेश केलेला आहे. आणि हे आहे नारायण महाराजांचं मंदिर. मंदिरामध्ये ना विठ्ठल रुक्मिणी आहे, नारायण महाराजांची मोठी समाधी आहे. गर्दी खूप असल्यामुळे ना आम्ही बाहेरनंच दर्शनं घेतले. अक्षरशः लोक ना एवढे रांगेत लागले होते ना खूपच. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघा कुठून ते कुठपर्यंत रांग आहे.
हे बघा, खूप मोठं बांधकाम आहे. तुम्ही एकदा तरी बीडला गेलात ना तर नारायणगडावर गेल्याशिवाय राहू नका. इथं गेल्यावर इतकं प्रसन्न वाटतं ना की असं वाटतं इथं एखादा तास तरी बसावं. वारकरी जसे पंढरपूरला गेले ना, जसे मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये फुगडी खेळून त्यांचं मन एकदम तृप्त होतं ना, तशी आम्ही इथं फुगडी खेळलो. आणि ही रांग लागलेली आहे महाराजांच्या दर्शनाची. इथं शिवाजी महाराज आहेत आत्ता. हे सगळी देखरेख शिवाजी महाराज करतात मंदिराची पूर्ण. शिवाजी महाराजांच्या हातामध्ये जेव्हापासनं गडाची सेवा आली आहे ना, तेव्हापासनं ना खूप इथं सुधारणा झालेली आहे. आणि एकादशीमुळं ना इथं खिचडी वाटली. आम्ही सर्वजणांनी खिचडीचा प्रसाद घेतला. आणि इथं मंदिरासमोर ना छान असं सभामंडप आहे मोठं, की जेणेकरून ना एकादशीला इथं कीर्तन, भजनं होतात. आणि आम्हाला खिचडीचा जो प्रसाद भेटला होता ना, आम्ही सगळ्यांनी तो घास घास खाल्ला. आणि हे आहे मंदिराचं मेन दार. इथनं आतमध्ये यायचं आणि इथनंच बाहेर जायचं. पण एकादशीमुळं ना ते दुसरं पण दरवाजा उघडा होता, म्हणून मग आम्ही तिथनंच आतमध्ये गेलो. मस्तपैकी इथं ह्या दोन आजीबाईंना गप्पा मारत होत्या बरं का. आणि थोडी थोडी जत्रा भरली होती. म्हणजे एकादश झाली ना, 2-3 दिवसांनी ना इथं खूप जत्रा भरते बरं का, खूप म्हणजे खूप मोठी. आणि इथं ना भविष्य बघणारा पोपट घेऊन माणूस पण आलेला. गाडी आणूस तोपर्यंत ना आम्ही मस्त असा व्हिडिओ बनवला आणि गाडीमध्ये बसलोत. आणि इतकं भारी वातावरण झालं ना, पाऊस पण थांबला होता. आम्ही एक छोटासा व्हिडिओ काढला आणि जाताना ना नदी लागली. नदीमध्ये छान फोटो काढले आणि आम्ही घराची वाट धरली. 7-7:30 वाजता ना आम्ही भाऊबीज पण केली. पप्पा मस्तपैकी पैशाचा बंडल घेऊन बसले होते आणि सगळ्यांना पैशाची वाटप चालू होती. अशाच पद्धतीने आम्ही दोघी बहिणींनी ना भावाला आणि पप्पांना ओवाळून घेतलं. आणि त्याच दिवशी मुलींनी ना छान अशी रांगोळी काढली तुळशीपाशी. तुळशी विवाह पण झाला आणि मस्त आम्ही असे फटाके वाजवले. हातामध्ये सगळ्यांनी सुरसुऱ्या मस्तपैकी गोल फिरवल्या. संध्याकाळचं फराळ केलं आणि झोपी गेलो. तुम्हाला जर माझा हा साधा ब्लॉग आवडला असला तर नक्की लाईक करा.